मित्रांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या विचाराने खूपच त्रासून गेलेली असते आणि अचानकपणे तिच्या लक्षात येतं की हाच तो क्षण आहे की जेव्हा आपण आपल्या मनामधलं या तिघांना सांगू शकतो, नाहीतर वेळ निघून गेली तर पुढे सांगण्यासारखं काहीच राहणार नाही. त्यामुळे ती अचानकपणे थांबा असं ओरडते आणि ती अशा प्रकारे ओरडल्यानंतर पार्थ गाडी थांबवतोच आणि धक्क्याच्या स्वरामध्ये काव्याला काय झालं असं विचारतो. तर तेव्हा ते तिघेसुद्धा धक्क्याने तिच्याकडेच बघत असतात. तर तेव्हा काव्या काही नाही, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे असं उत्तर देते. तर तेव्हा नंदिनी काव्याला हा काय वेडेपणा आहे, आपण घरी जाऊन बोलूयात ना असं ती सांगायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा काव्या नाही ताई, आपल्याला घरी काहीसुद्धा बोलता येत नाही, कारण सगळ्यांच्या नजरा आपल्यावरतीच असतात आणि मला घरी अजिबात बोलता येणार नाही, मला इथंच बोलायचं आहे आणि खूपच महत्त्वाचं आहे, प्लीज तुम्ही सगळेजण खाली उतरा असं ती स्वतःला खूप त्रास करून घेऊन बोलू लागते. तर तेव्हा तिच्या बोलण्याने कोणीच गाडीमधून खाली उतरतच नाही. तर तेव्हा काव्या परत पुढं म्हणते, मी काय बोलत आहे, मला महत्त्वाचं बोलायचं आहे, उतरत आहे ना तुम्ही गाडीमधून खाली असं ती सांगतच असते. इतका जीवा मला तर नाही उतरायचं खाली असं सांगून टाकतो. तर तेव्हा पार्थ जीवाला त्या काय म्हणत आहेत, त्यांना काय सांगायचं आहे ते ऐकून तरी घे ना असं म्हणतो. तर तेव्हा जीवा चांगलाच भडकतो आणि काय बोलायचं असणार आहे, कशासाठी गाडी थांबवली आहे रस्त्यामध्ये, सगळे घरी आपली वाट बघत आहेत ना, आणि जे काही बोलायचं आहे ना ते घरी जाऊन बोलू शकतो आपण, गाडी काढ आणि चल असं तो रागातच पार्थला सांगू लागतो. तर मित्रांनो, इथे काव्यासुद्धा हट्टाला पेटते आणि चक्क गाडीमधून खालीच उतरते आणि तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जावा, पण मी माझी गोष्ट सांगितल्याशिवाय राहणार नाही आणि मला काही 2 तासाचं भाषण नाही करायचं, मी 5 मिनिटांच्या मध्येच संपवीन, मला जे काही बोलायचं आहे ते असं सांगायचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा काव्या खाली उतरलेली बघून नंदिनीसुद्धा खाली उतरते आणि तिच्याजवळ जाऊन उभी राहते आणि तिला समजवायचा प्रयत्न करणारच असते. इतक्यात काव्या, ताई तू मला काही समजवायचा प्रयत्न करू नकोस, तू 5 मिनिट थांब, तुम्हाला मला जे काही सांगायचं आहे ना ते ऐकून घ्यावंच लागेल असं सांगू लागते. तर तेव्हा पार्थ जीवाची समजूत काढू लागतो आणि 5 मिनिटांनी काय फरक पडणार आहे, चल ना खाली असं म्हणतो आणि तो सुद्धा स्वतः गाडीमधून खाली उतरतो. तर तेव्हा जीवाचा नाईलाज होतो आणि अखेर जीवासुद्धा गाडीमधून खाली उतरतो आणि तिच्या समोर येऊन उभा राहतो. तर त्यावर पार्थ बोला काय बोलायचं आहे ते आणि असं काव्याला विचारतो. तर तेव्हा काव्या एका फटक्यात हे बघा मला हे लग्न मान्य नाही असं सांगून टाकते. तर मित्रांनो, इकडे आता मोहितेंच्या घरचा सीन दाखवलेला आहे आणि मोहितेंच्या घरी शारदाची मात्र जीवाची चांगलीच घालमेल होत असते आणि तिला ज्यावेळेस ते लॉकेट सापडलेलं असतं तो क्षण तिला आठवू लागतो आणि ती फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि तेव्हा ती काव्याला याचा अर्थ तू जीवावरती प्रेम करतेस का असा प्रश्न करत असते आणि तेव्हा काव्यासुद्धा हो आई, माझं आणि जीवाचं एकमेकांच्यावरती प्रेम आहे असं सांगत असते. तो क्षण तिच्या डोळ्यासमोरून जात असतो आणि त्यानंतर काव्या हे लग्न मोडायला हवं आहे, माझंसुद्धा आणि ताईचंसुद्धा असं तिने सांगितलेलं असतं. तो क्षणसुद्धा तिच्या डोळ्यासमोरून जात असतो. आणि मित्रांनो, इथे खूपच धक्कादायक गोष्ट घडू लागते की शारदाला त्या गोष्टींचा खूपच त्रास होऊ लागतो आणि चक्क तिच्या छातीमध्ये दुखू लागतं आणि ती आपल्या छातीवरती हातच ठेवते आणि तेव्हा तिच्या हातामधला तांब्या खाली पडतो आणि तो आवाज ऐकून धनंजय तिथं धावत येतो आणि शारदा, तुला हे काय होत आहे, तुला धाप का लागलेली आहे, तुला बरं वाटत नाही का, कसलं टेन्शन घेतलेलं आहेस तू, मला सांग ना काहीतरी आणि अगोदर बस इथं असं म्हणून तिला खाली बसवतो. आणि बहुतेक मित्रांनो, इथं शारदाला खूपच त्रास होऊन तिला माइल्ड अटॅक येत असतो. तर मित्रांनो, परत इकडे काव्या म्हणालेली असते की मला हे लग्न मान्य नाही. त्याच्यावरती पार्थ याच्यासाठी तुम्ही आम्हाला थांबवलेलं आहे का आणि त्याचं कारण सगळ्यांना माहितीच आहे ना असं त्याच्यावरती उत्तर देत असतो. तर तेव्हा काव्या तुम्हाला माहिती आहे तेवढंच कारण नाही पार्थ असं सांगायचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा मात्र जीवा तिच्याकडे इतक्या धक्क्याने बघत असतो आणि नंदिनीसुद्धा तिच्याकडे धक्क्यानेच बघू लागते. तर तेव्हा काव्या अजून एक महत्त्वाचं कारण आहे असं पार्थला सांगते. तर त्यावर पार्थ काय कारण आहे असं काव्याला प्रश्न करतो. तर तेव्हा काव्या जीवाकडं बघते आणि सांगणारच असते, इतक्यात नंदिनीचा फोन वाजतो आणि नंदिनी एक मिनिट थांब असं काव्याला सांगते आणि आपला फोन उचलतच असते. तर तेव्हा काव्या नंदिनीलाच थांबवते आणि ताई बाबांचा फोन नंतर घे, मी काय सांगत आहे ना ते अगोदर ऐक, माझं बोलणं जास्त महत्त्वाचं आहे, तू नंतर बोल असं सांगते. तर त्यावर नंदिनी तूच एक मिनिट थांब, कारण बाबांचं काहीतरी महत्त्वाचं असणार आहे तुझ्यापेक्षा असं ती सांगते. त्यावर काव्या अगं ताई आपण पोचलो आहे का नाही हे विचारायसाठीच ते फोन करत असणार आहेत, तू नंतर बोल ना ताई प्लीज असं म्हणून तिला विनवण्या करू लागते. तर तेव्हा नंदिनी म्हणते अगं काव्या, तसं जर काही विचारायचं असतं ना तर आईने आपल्याला फोन केला नसता का, ही गोष्ट तुझ्या लक्षात कशी काय येत नाही असं म्हणते. आणि काहीतरी महत्त्वाचंच काम असणार आहे, मला एकच मिनिट फक्त त्यांच्यासोबत बोलू देत असं म्हणून ती फोन अखेर उचलतेस. आणि तेव्हा मात्र धनंजय तिकडून तुझ्या आईला हार्ट अटॅक आलेला आहे असं सांगून टाकतो. आणि ते ऐकल्यानंतर मात्र नंदिनीला जोराचा शॉकच बसतो आणि नंदिनी कधी आणि कसं काय असं विचारतच असते आणि खूपच घाबरून जात असते. आणि नंतर कुठलं हॉस्पिटल बाबा असं ती विचारते. तर मित्रांनो, ते ऐकल्यानंतर मात्र सगळेजणच घाबरून जातात आणि आपले डोळे मोठे करतात. तर तेव्हा नंदिनी आम्ही लगेचच येतो असं म्हणून लगेच निघतोच असं सांगून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ लागतं आणि ती फोन ठेवून देते. तर तेव्हा पार्थ काय झालं असं नंदिनीला विचारतो. तर तेव्हा नंदिनी बाबा म्हणाले आहेत की आईला चक्कर आलेली आहे आणि आपण निघालो ना तेव्हाच आईला खूप अस्वस्थ वाटत होतं आणि अचानक तिच्या छातीमध्ये कळ आली आणि ती कोसळली आहे असं ती सांगते. आणि पुढे बाबा म्हणाले की तिला सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे असं सांगते, पण आत्ताच्या आत्ता आपल्याला निघायला हवं असं ती बोलते. तर मित्रांनो, तेव्हा जीवा एकदमच ओरडतो आणि चला पटकन गाडीमध्ये बसा, आपल्याला निघायला हवं असं म्हणून ते लगेचच चौघेच्या चौघे गाडीमध्ये बसतात आणि हॉस्पिटलच्या दिशेने जाऊ लागतात. तर इकडे मित्रांनो, देशमुखांच्या घरी वेगळाच सीन क्रिएट झालेला असतो आणि रम्या आणि वसुंधरा एकमेकींच्या सोबत बोलत बसलेले असतात. तर तेव्हा वसुंधरा रम्याला हळू आवाजामध्ये, बघितलंच ना रम्या, मुलांची वाट बघत मानिनी कशी एरजाऱ्या मारत आहे ते असं म्हणून त्या दोघीसुद्धा हसू लागतात आणि मुलं काही अजून आलेली नाहीत ते असं रम्याला विचारते. तर तेव्हा रम्या, आपल्यासाठी पण ते चांगलंच आहे ना आई, आणि आपण आपलं आवडतं काम करूयात का, त्रास द्यायचं असा ती प्रश्न करते. तर तेव्हा वसुंधरा चला आपण चालू करूयात असं म्हणून त्या दोघीसुद्धा तिथून उठतात आणि समोरच मुलांची वाट बघत फिरत असलेल्या मानिनीजवळ जातात. आणि तेव्हा वसुंधरा मानिनीला आपली जेवणंसुद्धा झाली तरी पण अजून मुलांचा काहीच पत्ता नाही आणि मोहित्यांच्याकडे पोचलेले तर असतील ना असं वेडासारखा प्रश्न करते. तर तेव्हा मानिनी कधीचेच गेले आहेत म्हटल्यानंतर त्यांच्या घरी पोचलेले असणार आहेत ना असं सांगते. तर तेव्हा वसुंधरा पण त्यांनी काही कळवलं नाही का, लग्न झाल्यानंतर हे असंच होत असतं, बायका आल्या की मुलासाठी आई परकीच होते असा ती टोमणा मारू लागते. तर तेव्हा मानिनी पण आईसाठी तर मुलं परकी होत नाहीत ना, मग झालं तर असं म्हणून तिच्या टोमण्याला उत्तर देते. तर तेव्हा वसुंधरा पण तू आत्ता जे म्हणत आहेस ना ते पुढंसुद्धा असंच राहू देत म्हणजे मिळवलं असं तिच्या उत्तराला उत्तर देते. आणि रम्याला नाहीतर काय व्हायचं की जीवा जायचा नंदिनीला घेऊन फिरायला आणि पार्थ काव्याला घेऊन शॉपिंगला जायचा आणि मुलांची अशीच तू वाट बघत एरजाऱ्या घालत बसशील ना हॉलमध्ये, मग मुलं तुला कधीच कळवणार नाहीत आणि सुना त्या तर अजिबातच घाबरणार नाहीत असं ती म्हणते. तर तेव्हा मानिनीसुद्धा मला घाबरायला मी काय खवट सासूबाई आहे का असं वसुंधराला जोराचं उत्तर देते. तर तेव्हा वसुंधरा पुढं बोलणारच असते, इतक्यात मानिनी तिचं तोंड बंद करत पुढं बोलते, तुम्ही जे बोलत आहे ना ते खरंच होऊ देत, कारण जीवाने नंदिनीला आणि पार्थने काव्याला त्यांना हवा तेवढा हवा तेवढा वेळ एकमेकांना द्यायलाच हवा ना, चांगलंच आहे ना ते असं म्हणते. तर तेव्हा मात्र रम्या आणि वसुंधराचं तोंड बघण्यासारखंच होतं. तर मानिनी शेवटी काय आहे, आपल्या मुलांच्या आनंदामध्येच आपला आनंद आहे ना, ते खुश तर आपण खुश, असं सांगून मोकळी होते. तर तेव्हा रम्या, मामी तुझं बरोबर आहे, पण हे सगळे अजून आलेलेच नाहीत, त्यांचा काही फोन नाही, मेसेजसुद्धा नाही, तिकडे सगळं नीट असेल ना असा प्रश्न करते. आणि काव्याला हे लग्न नकोच होतं ना, आणि काव्या जर परत आलीच नाही तर, असं ती म्हणते. तर तेव्हा मात्र मानिनीला थोडा त्रास होऊ लागतो. तर रम्या तिचा चेहरा बघते आणि मी आपलं काळजी म्हणून बोलले असं सांगते. तर तेव्हा मानिनीसुद्धा टोमणा मारत बोलते, मला तर काळजी दिसतच आहे तुमच्या चेहऱ्यावरती, तुम्ही दोघीसुद्धा निश्चिंत राहा, असं काहीच होणार नाही, येतीलच त्या इतक्यात, असं ती बोलत बोलतच तिथून निघून जाते. तर तिच्या बोलण्याने वसुंधरा चांगलीच त्रास करून घेऊ लागते आणि या मानिनीला तर बोलण्याचा आणि कशाचाच कुठल्याच गोष्टीचा काहीच त्रास होत नाही आणि तिच्यावरती कुठला परिणामच होत नाही असं रम्याला सांगते. तर तेव्हा रम्या, it's okay आई, मामीवर जरी परिणाम झाला नसला ना तरी काव्यावरती नक्कीच होईल असं ती सांगायचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा वसुंधरा आश्चर्याने कसं काय असं विचारते. तर तेव्हा रम्या, मगाशी मी तिच्या मोबाईलवरती तिच्या लग्नाचेच फोटो पाठवलेले आहेत आणि ते बघितल्यानंतर तिने नक्कीच तिथे तमाशा केला असणार आहे असं ती वसुंधराला सांगून टाकते. तर ते ऐकल्यानंतर वसुंधरा खूपच हसू लागते. तर दुसरीकडे मित्रांनो, धनंजय शारदाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायसाठी घेऊन येतो आणि तिथे वातावरण खूपच तंग झालेलं असतं आणि अखेर ते चौघेसुद्धा तिथं पोचतात. तर तेव्हा काव्या आणि नंदिनी धनंजय जवळ जाऊन उभं राहतात आणि काय झालं आईला असा प्रश्न करतात. तर तेव्हा मात्र मित्रांनो, धनंजयचे डोळे पाण्याने भरलेले असतात आणि शारदा ICU मध्ये आहे, तुम्ही येऊन गेलात आणि अचानक तिच्या छातीमध्ये दुखायला लागलं, डॉक्टरांनी अजून काही सांगितलेलं नाही, ते आतमध्ये तिच्यावरती उपचार करत आहेत असं तो सांगतो आणि स्वतःला खूपच त्रास करून घेत असतो. तर तेव्हा नंदिनी धनंजयला सावरत, बाबा तुम्ही कसलीच काळजी नका करू, काहीसुद्धा होणार नाही आईला असं म्हणते आणि आरू कुठं आहे असं विचारते. तर तेव्हा धनंजय ती रिसेप्शनवरती गेलेली आहे आणि सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करत आहे असं नंदिनीला सांगतो. तर तेव्हा मात्र मित्रांनो, इथे काव्या खूपच घाबरत असते. तर तेव्हा धनंजय पार्थ समोर हात जोडतो आणि सॉरी पार्थ आणि जीवा, तुम्हाला अचानक असं यावं लागलं असं म्हणतो. तर तेव्हा पार्थ धनंजयचा हात खाली घेतो आणि प्लीज तुम्ही असं काही बोलू नका, आपण आता फॅमिली आहोत ना असं म्हणतो. तर तेव्हा जीवा ते सर्व बघितल्यानंतर मी घरी फोन करून कळवतो असं सगळ्यांना सांगतो आणि फोन खिशामधून काढतच असतो. इतक्यात नंदिनी, नाही असं करू नका, मला असं वाटत आहे की एवढ्यातच घरी कळवायला नको, कारण काय होईल ना की ते सगळे उगीचच टेन्शन घेतील असं ती सांगते. तर तेव्हा धनंजय रडूच लागतो आणि नंदिनी हे काय झालं, तुम्ही सगळे येणार म्हणून किती उत्साहात होती ती आणि आता हे असं काय होऊन बसलं असं म्हणून डोळ्यामधून पाणी काढू लागतो. तर इतक्यात डॉक्टर बाहेर येतात. तर तेव्हा डॉक्टरांना बघितल्यानंतर पार्थ, ते बघा डॉक्टर आले आहेत असं सांगतो. तर तेव्हा नंदिनी कशी आहे आई असं डॉक्टरांना प्रश्न करते. तर तेव्हा डॉक्टर आता तरी त्या ठीक आहेत, पण मानसिक त्रासामुळे त्यांना माइल्ड अटॅक आलेला होता असं सांगतात. तर ते ऐकल्यानंतर मात्र मित्रांनो सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तेव्हा नंदिनी विचारते ती आता बरी आहे ना? तर तेव्हा डॉक्टर सांगतात हो आता त्या बऱ्या आहेत, पण त्या आत्ता बेशुद्धच आहेत असं बोलतात. तर तेव्हा धनंजय डॉक्टरांचे आभार मानत म्हणतो thank you doctor, खूप खूप धन्यवाद तुमचे. तेव्हा डॉक्टर खडसावून सांगतात it's all right, पण यापुढे त्यांना कुठल्याही गोष्टीचा मानसिक त्रास होणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. आणि नंदिनी तेव्हा डॉक्टरांना विश्वास देते यापुढे त्यांना कुठलाही मानसिक त्रास होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. तर तेव्हा डॉक्टर म्हणतात ही काही औषधं आहेत, ताबडतोब मागवून घ्या. आणि धनंजयच्या हातामध्ये प्रिस्क्रिप्शन देतात. आणि तेव्हा धनंजय हो ठीक आहे असं म्हणून औषध आणायसाठी चाललेलाच असतो. तर तेव्हा पार्थ प्रिस्क्रिप्शन आपल्या हातामध्ये घेतो आणि धनंजयला धीर देतो आणि तुम्ही आईची काळजी घ्या, मी औषध घेऊन येतोच असं म्हणून तो जीवाला सांगून औषध आणायसाठी निघून जातो. तर तेव्हा मात्र मित्रांनो नंदिनी खूपच रडू लागते. तर तेव्हा जीवा नंदिनीला सांगतो काळजी नको करूस, आई ठीक होतील. तर त्यानंतर काव्याकडे सुद्धा तो बघू लागतो. तर तेव्हा काव्या एका जागी स्तब्ध झालेली असते. तर नंतर जीवा आपल्या सासरे बुवांना सावरण्यासाठी पुढे येतो आणि नंदिनीसुद्धा धनंजयकडे जाते. तर इथे मित्रांनो काव्याच्या सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या असतात आणि काव्या त्या सगळ्यांच्यापासून बाजूला जाऊन रडू लागते. तर त्यावेळेस जेव्हा शारदाने तिला विचारलेलं असतं की तुझं जीवावरती प्रेम आहे का, आणि तेव्हा तिने सांगितलेलं असतं की माझं जीवावरती आणि जीवाचं सुद्धा माझ्यावरती प्रेम आहे. तो क्षण तिच्या डोळ्यासमोरून जात असतो. तर तेव्हा शारदा तिच्यासमोर हात जोडते आणि म्हणते खूप मोठी चूक झाली आहे बाळा आमच्याकडून, खरंच आमचं चुकलेलं आहे. ती स्वतःलाच त्रास करून घेत असते. तो क्षणसुद्धा तिच्या डोळ्यासमोरून जाऊ लागतो. तर तेव्हा काव्या तशीच थोडं थोडं पुढं सरकत असते आणि मनातल्या मनामध्ये म्हणते आईने जर ते लॉकेट पाहिलं नसतं तर तिला आमच्याबद्दल काहीच कळालं नसतं, माझ्यामुळेच आईची ही अवस्था झालेली आहे. ती स्वतःला त्रास करून घेऊ लागते. तर मित्रांनो इकडे देशमुखांच्या घरी मानिनी अजूनसुद्धा विचारात पडलेली असते आणि इकडे तिकडे फिरतच असते. तर तेव्हा विक्रम तिच्याजवळ येतो आणि विचारतो बायको चला झोपायचं का आपण? तर तेव्हा मानिनी काही न बोलता तशीच शांत उभी असते. तर तेव्हा विक्रम पुन्हा विचारतो आता मुला परत येईपर्यंत अशीच जागी राहणार आहेस का तू, तुला झोप लागणार नाही का? तर तेव्हा मानिनी सांगते तसं काही सुद्धा नाही. तर तेव्हा विक्रम म्हणतो मला काय वाटत आहे की कळत न कळत पण त्या चौघांच्या मधला जो ऑकवर्डनेसपणा आहे ना तो आपोआप कमी झाला असणार आहे. त्यांना आता वाटायला लागलं असणार आहे की बास झालं आता हे लग्न सोहळे, ऑकवर्डनेस बास झाला, आता एखादं आईस्क्रीम खाल्लंच पाहिजे. आणि काय हरकत आहे असं जर त्यांनी केलं तर काहीसुद्धा हरकत नाही ना.
जितक्या लवकर ते या सगळ्या गोष्टी करतील ना तितक्या लवकर त्यांनी एकमेकांची सवय होईल आणि आपल्या माणसांची सवय होणं ही प्रेमाची आणि नात्याची पहिली पायरी असते ना, हे माहितीच आहे का तुला, असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी धक्क्यानेच म्हणते, मी काय विचार करत आहे आणि तुम्ही कुठे जाऊन पोचलेला आहे. विक्रम म्हणतो, माझं आपलं विशफुल थिंकिंग चालू आहे. तर तेव्हा मानिनी म्हणते, हे तुमचं खूपच चांगलं आहे, पण मला असं वाटत आहे की खूप उशीर झालेला आहे आणि मुलं अजून आलेले नाहीत परत. आता मला वसुताई आणि रम्यासुद्धा म्हणत होत्या की पोचल्याचा फोन नाही केला का आणि निघाल्याचं कळवलंसुद्धा नाही आणि त्यांचं मी मनावरती घेतलेलं नाही, पण तरीसुद्धा वेळ बघितली ना तर खरंच उशीर झाला आहे ना, तुम्हाला वाटत नाही का असं विचारते. तर तेव्हा विक्रम, हो तुझं बरोबर आहे असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी विचारते, मी पार्थला फोन करू का? तर तेव्हा विक्रम म्हणतो, अगं त्यामध्ये विचारण्यासारखं काय आहे, तू फोन करू शकतेस ना. तर तेव्हा मानिनी पटकन पार्थला फोन लावते. तर तेव्हा पार्थ इकडे औषध घ्यायसाठी बाजूला आलेला असतो आणि मानिनीचा फोन उचलतो. तर तेव्हा मानिनी विचारते, अरे पार्थ, बराच उशीर झालेला आहे ना, तुम्ही तिकडून निघालेला आहे का? तर तेव्हा पार्थ सांगतो, हो आम्ही निघालेलोच होतो, पण वाटेत फोन आला की काव्याच्या आईला ॲडमिट केलेलं आहे. तर असं सांगितल्यानंतर मात्र मानिनी चांगलीच घाबरते आणि बापरे तू हे काय सांगत आहेस आणि नक्की काय झालेलं आहे असं ती विचारते. तर ते ऐकल्यानंतर विक्रमसुद्धा त्या शब्दांनी घाबरतो आणि काय झालेलं आहे असं विचारायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा इकडून पार्थ सांगतो, डॉक्टर म्हणालेले आहेत की स्ट्रेसमुळे माइल्ड अटॅक आलेला आहे. तर तेव्हा मानिनी, अरे देवा, पण आता कशा आहेत त्या, सिरियस आहेत का रे असं पार्थला विचारते. तर तेव्हा पार्थ, आता त्या आउट ऑफ डेंजर आहेत असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, पण अंडर ऑब्झर्वेशन खाली ठेवलेलं आहे असं सांगतो. तर तेव्हा मानिनी प्रश्न करते, मग आम्ही तिकडे यायला हवं आहे का? तर तेव्हा पार्थ, आता नको, आता खूप उशीर झालेला आहे, तुम्ही उद्या या असं सांगतो. तर तेव्हा मानिनी, ठीक आहे, तुम्ही काळजी घ्या आणि काहीसुद्धा लागलं ना तर लगेचच आम्हाला कळवा असं सांगून ती फोन ठेवून देते. तर फोन ठेवल्यानंतर मानिनी लगेच विक्रमला, अहो शारदा वहिनींना स्ट्रेसमुळे माइल्ड अटॅक आलेला आहे असं सांगते. तर तेव्हा विक्रमसुद्धा काय असं म्हणतो आणि त्यालासुद्धा जोराचा धक्काच बसतो आणि त्या ओके आहेत ना असं तो विचारतो. तर तेव्हा मानिनी, पार्थ तर म्हणाला आहे की इतकं काही सिरियस नाही आणि ते आपल्याला कळवतीलच पुढे काय होईल ते असं म्हणते. आणि अचानक असं कसं काय झालं, सकाळी तर त्या बऱ्या होत्या ना असं म्हणते. तर तेव्हा विक्रम, बायका असतात ना त्या खरोखरच खूप टेन्शन घेतात आणि त्या मुलींच्या टेन्शनमुळेच सगळं झालेलं असणार आहे हे. ठीक आहे, आपण त्यांना उद्या भेटायला जाऊयात आणि आपण त्यांना विश्वासात घेऊयात की इथे त्यांच्या मुली सुखात राहतील, तुम्ही काहीसुद्धा काळजी नका करू. तर तेव्हा मानिनी म्हणते, आता तर मला असं वाटत आहे की या क्षणी इथे आपल्या घरामध्ये कोणालाच काहीच सांगायला नको, कारण आता याच्यावरून काहीसुद्धा बोलायला त्यांना विषयच मिळणार आहे, दुसरं काहीसुद्धा होणार नाही असं म्हणते.
तर तेव्हा मानिनीच्या त्या गोष्टीला विक्रमसुद्धा दुजोरा देतो आणि हो तुझं बरोबर आहे असं तो म्हणतो. तर मित्रांनो, इकडे हॉस्पिटलमध्ये धनंजय कशामुळे अचानक शारदाला हार्ट अटॅक आला असणार आहे असं नंदिनीला विचारत असतो आणि म्हणजे ज्या प्रकारे तुमचं लग्न झालं त्याच्यामुळे तिला टेन्शन आलेलं होतं, पण तुम्ही येणार म्हणून ती खूपच खुश होती आणि किती हौसेने स्वयंपाक केलेला होता तुमच्यासाठी तिने, सगळ्यांना काय हवं आहे काय नको ते सुद्धा तिने बघितलं आणि सगळं कसं व्यवस्थित चालू होतं. मग ती काव्याला बोलवायला वरती गेली आणि मग त्यानंतर तुम्ही गेला आणि हे सगळं झालं असं तो सांगतच असतो. तर तेव्हा नंदिनी काव्याकडे शंकेच्या नजरेने बघू लागते आणि तेव्हा काव्याला सुद्धा ती गोष्ट लक्षात आलेली असते आणि काव्या शर्मेने आपली मान दुसरीकडे फिरवते. तर तेव्हा धनंजय नेमकं कारण मला कळालेलं नाही, कसला तर तिने धसका घेतलेला नसणार ना जो आपल्याला तिने सांगितलेला नसेल असं विचार करत असतो. तर तेव्हा नंदिनी, अहो बाबा तुम्ही आता एवढा विचार नका करू, तुम्ही थोडं शांत व्हा, सगळं काही नीटच होणार आहे असं ती सांगते आणि आपल्या बाबाला ती धीर देऊ लागते. तर तेव्हा ते सर्व बघत असताना काव्या मात्र मनातल्या मनामध्येच बोलू लागते आणि या सगळ्यांना मी जीवाचं सत्य सांगणार होते याचाच धक्का घेतला असणार आहे तिने आणि आता मी काय करू, मी यांना सांगून टाकू का आमच्यामध्ये काय बोलणं झालं ते, असा ती विचार करतच असते. इतक्यात पार्थ तिथं येतो आणि धनंजयला औषधं देत हे डॉक्टरांनी सांगितलेली सगळी औषधं आहेत असं म्हणतो. तर तेव्हा धनंजय औषधाचे किती झाले असं म्हणून पैसे देतच असतो. इतक्यात पार्थ, अहो तसं काही नाही, तुम्ही अगोदर आईंची काळजी घ्या, माणूस महत्त्वाचा आहे आपल्याला असं बोलतो आणि बाजूला बघून हा जीवा कुठं गेला, मी तर त्याला थांबायला सांगितलं होतं ना असं म्हणतो. इतक्यात तिकडून जीवा येऊ लागतो आणि त्याच्याजवळ येऊन धनंजय समोर चहा धरतो आणि बाबा तुम्ही हे घ्या असं म्हणतो. तर तेव्हा धनंजय मला तर हे नको आहे असं म्हणू लागतो. तर तेव्हा नंदिनी, अहो बाबा घ्या ना, तुम्हाला बरं वाटेल असं म्हणते. तर तेव्हा धनंजय तो चहा आपल्या हातामध्ये घेतो. तर तेव्हा जीवा नंदिनीला सुद्धा चहा देत असतो. तर तेव्हा नंदिनी नाही मला नको आहे असं सांगते. तर त्यानंतर जीवा काव्याकडे बघतो आणि तेव्हा नजरेमधूनच ते एकमेकांशी बोलू लागतात. तर तेव्हा काव्याच्या मनामध्ये ज्यावेळेस जीवा तिला म्हणालेला असतो की मला सिनेमन कॉफी चालेल, तो क्षण बोललेला असतो, तो क्षण तिला आठवत असतो. तर तेव्हा काव्या आपली नजर खाली घेते आणि एकदमच मी आईला बघून येते असं म्हणून ती ICU मध्येच जाते. तर तेव्हा जीवासुद्धा तिथून निघून बाजूला जातो. तर तेव्हा धनंजय नंदिनीला का कोणास ठाऊक मला असं वाटत आहे काव्या असं काही बोललेली असेल की ज्यामुळे शारदाला टेन्शन आलं आणि तिला माइल्ड अटॅक आला असं तो विचार करत असतो.
आणि त्याचा विचार एकदम बरोबरच असतो. तर तेव्हा नंदिनी, असं काही नाही, असं काही सुद्धा नसणार आहे आणि जर असं काही असेल ना तर मी काव्याची समजूत काढेन, मी वचन देते तुम्हाला, यापुढे आईला टेन्शन येईल असं काही सुद्धा होणार नाही असं म्हणून ती आपल्या वडिलांना धीर देते. आणि इकडे ICUमध्ये काव्या आपल्या आईजवळ आलेली असते आणि ती तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते. तर तेव्हा शारदा आपले डोळे उघडते आणि आपल्या तोंडाचा मास्क बाजूला घेऊन काव्या असं म्हणत तिचा हात आपल्या हातामध्ये घेते. तर तेव्हा काव्या घाबरतेच आणि अगं आई तू काही बोलू नकोस, थोडं शांत हो असं म्हणून अगोदरच मी खूप गिल्टी आहे तुझ्यासाठी आणि माझ्यामुळेच तुझी ही अवस्था झालेली आहे असं म्हणून आपल्या आईपुढे हात जोडते आणि मला माफ कर आई असं म्हणते आणि मी असं तुझ्यासोबत बोलायला नको होतं असं सांगू लागते. तर तेव्हा शारदा तू स्वतःला अपराधी समजू नकोस असं काव्याला सांगायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा काव्या, अगं आई मी तर अपराधी आहे, आता मी काय करू मला सांग ना तू, आणि कशी बोलले होते मी तुझ्यासोबत, खूप चिडचिड केली मी तुझ्यावरती, पण आई तुला माहिती आहे ना तुझी काव्या अशी नाही, ती मी कधीच कोणासोबत एवढी भांडलेली नाही आणि मला नाही कळत मला काय होत आहे ते आणि आता मला हे सगळं झेपत नाही, मला परत तिकडं जायचं नाही आणि त्याचं खरं कारण असं अचानक आज कळालेलं आहे ना तुला असं ती म्हणते. तर तेव्हा शारदाला खूपच त्रास होत असतो आणि त्या त्रासामध्ये शारदा आपल्यामध्ये जे काही बोलणं झालं ना ते तू पार्थ आणि नंदिनीला सांगितलंस का असा प्रश्न करते. तर तेव्हा काव्या, आई मी सांगायला गेले होते पण तेवढ्यामध्ये बाबांचा फोन आला, तुझ्याबद्दल सांगितलं त्यांनी, मग आम्ही सगळे इकडे निघून आलो असं सांगते. तर तेव्हा शारदा, अगं बाळा तुझं दुःख मला समजत आहे, पण मग नंदिनीचा विचार मनामध्ये येतो, आतापर्यंत आयुष्यामध्ये तिने दुसऱ्यांची मोडलेली लग्न जोडलेली आहेत, जर तू आता डिवोर्स घेतलास ना तर तिचं लग्न दुसऱ्यांदा मोडेल असं ती सांगते. तर ते ऐकल्यानंतर काव्या शांतच होऊन जाते. आणि मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या मी आणि जीवा एकमेकांच्या सोबत लग्न करू असं शारदाला सांगते. तर तेव्हा शारदा, पण हे सगळं होण्यासाठी तुला तीन तीन माणसांचं मन वळवावं लागेल याचंच टेन्शन येत आहे मला असं सांगतच असते. तर तेव्हा अचानकपणे मागून नंदिनी तिथं येते आणि कसलं टेन्शन असं विचारत काव्या असं ओरडते. तर तेव्हा काव्या, अगं ताई मी आईला सांगितलं की मला घटस्फोट हवा आहे आणि माझं जीवावरती प्रेम आहे असं ती सांगणारच असते आणि ते न सांगताच ती आपलं तोंड बंद करते. तर तेव्हा नंदिनी तुझं काय असं तिला परत विचारते. तर मित्रांनो बहुतेक आता काव्या आपल्या मनामधलं मनामध्येच ठेवणार आणि ती नंदिनीला काही सांगणारच नाही. तर असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.